आज रत्ना रसोईमध्ये स्वागत आहे. उन्हात आज तुम्हाला तांदळापासून कुरकुरे कसे तयार होतात हे दाखवण्यात येणार आहे. बघा, घेतलेले आहे आता पातेल्यात. आता हे दुसरी कशी झाली. पाणी गरम झाल्याने त्याच्यानंतर आपण बाकी पाणी काढून घेऊ. कुरकुऱ्यांसाठी आपण गरम पाण्यात तेल घालूया. मिक्सरमध्ये फिरवलेलं आहे जिरं, त्याचे जिरं दळलेलं. त्याच्यानंतर बडीशेप घालूया, ओवा घालूया, पापड खार, त्याच्यात हे सर्व मिश्रण घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हिरवी मिरची दळलेली टाकू, कोथिंबीरचं पेस्ट टाकू. त्याच्यानंतर टमाटर सॉस घालू, घरचे दळलेले टमाटे घातले आपण. आणि त्याच्यानंतर चवीसाठी लसूण. हे बघा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ते दाणे हलू नये. हे बघा, हे खळखळ असं उकळलं का, अंदान आलं का, त्याच्यानंतर हे तांदळाचं पीठ आहे ना, बारीक नाही दळले, असं जाडसर दळलेलं आहे, त्याच्यात ते घालूया आपण. माझी चकली कशी वाटणार, कशी बनणारी नंतर बघू.
स्टार्ट.
आता आपण पीठ घालूया.
या शेजारच्या मावश्या आहेत.
कुरकुरे बनवायला आले, अजून बाकी उभे आहेत.
सॉरी, मी दाखवू शकत नाही कारण की ते इथं आहेतच नाही. स्लॅबवर करतोय म्हणून ती टाकी दिसते. सॉरी, तिथं माणसं कामं करतायत त्यासाठी ते दिसत आहे. आपण आपल्या आपल्या पिठाकडे लक्ष देऊया, त्यांच्याकडे लक्ष न देता. आता यांचं पीठ गाळलं गेलं म्हणजे ते थोडंसं झाकून देतील, म्हणजे ते पीठ बाफवलं जाईल. बाफल्यानंतर घेतील त्या पिठाला. ते सुद्धा मी तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवणार आहे. म्हणजे गाळण्यानंतर ते पीठ कसं बाफवेन,
कसं तयार होईल तुम्हाला दाखवा.
कसं तयार होईल ते तुम्हाला दाखवेन मी. तुम्हाला दिसतंय हे कसं दिसतंय ते पीठ.
आता 5 मिनिटं
थांबा, बघून घ्या ते पीठ कसं झालेलं आहे, कसं काढलेलं आहे.
हे बघा, हे बघा कसं
आता हे सगळं वाफून जाईल, वाफल्यानंतर थोडंसं घेरणार ते. हे बघा आता घेरणं चालू आहे ते. आपण बघू शकतात कसं घेरताय रत्नाबाई.
यायचंय का खायला? काय कुरकुरे खाय. आता पीठ
याच्यात थोडं पाणी घातलं त्यांनी, कारण की ते तांदळाचं पीठ आहे. तांदळाचं पीठ पाणी सोसतं, जेवढं पाणी सोसतं ते तेवढं चकल्या नरम येतात. असं पीठ आपण पापडांसाठी पण बनवू शकतो. ते एवढं आहे की टमॅटो, मिरची, ते सगळं मटर घातलं ना आपण, ते नाही घालू शकत त्याच्यात. तुम्हाला जर चटपटीत पापड करायचे असतील तर तुम्ही घालू शकता, तसं काही नाही.
चकल्या सांगू
पण हे आपल्याला कुरकुरे करायचे आहेत, तांदूळाच्या कुरकुऱ्या.
उभ्या नाही उभ्या
चकल्या बोलण्याऐवजी आपण काही नाही वापरू, तांदूळाच्या कुरकुऱ्या. या बाईला बसून पण घेरता येतं. दुसरी बाई त्या बाईची सहायता करते.
घरची बाई आहे आपली, दुसरी बाई येईल का?
3 वाजले, 3-4 वाजले तेव्हा अंदान ठेवले या बाईने.
आता मॅगी आपण संपाच्या मागे 3 पुड्या मॅगी मसाला टाकला आणि आता सवागीचं काम कुरकुरींसाठी खूप छान असतं, खायला पण चविष्ट लागतं. त्याच्यानंतर जरासं घेरूया. हे बघा आपलं मिश्रण घेरलेलं आहे, किती छान आहे बघा. तुम्हाला कलर पटला तर कलर पण घालू शकता कुरकुरी, पण आपण कलरचा वापर नाही करणार. तुम्ही पण बनवा मुला.
ही बघा आपली कुरकुरे कशी आलेली आहे. आता पूर्ण कुरकुरे झाले का ते बघा. आमच्या कुरकुऱ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका. अजून तळून खाऊ घालू.